गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून नगर शहरामध्ये शिवसेना आणि जनसामान्य हे एक नातं दृढ झालं होतं, परंतु गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासूनचा जो असलेला नगरकरांचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला कुठेतरी तडा जाण्याचं काम या विधानसभेला झालं आणि या ठिकाणी शिवसेनेला उमेदवारी नाकारली गेली. त्याच्यामुळं भविष्यात देखील या ठिकाणी शिवसेनेला कुठल्याही प्रकारची संधी मिळेल याची काही शाश्वती राहिलेली नाही. तर ही खतखत माझ्याच नाही तर आमच्या प्रत्येक शिवसैनिकांच्या मनामध्ये आहे आणि यातूनच नगर शहरामध्ये गेल्या दहा वर्षापासून जो विकासाचा झंझावात संग्राम भैयाच्या माध्यमातून सुरू आहे, या पंचवार्षिकमध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे कोटी रुपये नगर शहराच्या विकासासाठी भरीव निधी आणण्याचं काम संग्राम भैयांनी केलं. त्यामुळं एक हिंदुत्व आणि संग्राम भैयांना विकासाला एक पाठिंबा म्हणून संग्राम भैयांना या ठिकाणी मी जाहीर असा पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. संग्राम भैयांना प्रचंड मताने विजयी करावे अशीच मी आपणा सर्वांना मनापासून नम्र अशी विनंती करतो.